कोण आमदार आहेत ज्यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे, या बैठकीमध्ये नावं ज्यांची ठरली आहेत, कोण कोण आहेत, एक नजर टाकूया. बारामतीमधून स्वतः अजित पवार, उदगीर मतदारसंघातून संजय बनसोडे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. आंबेगावातून दिलीप वळसे पाटील यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जातंय. दिंडोरी मतदारसंघात नरहरी झिरवळ यांचं नाव निश्चित झाल्याचं कळतंय. येवल्यामधून छगन भुजबळ यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, तर परळीमधून धनंजय मुंडे यांचं नाव निश्चित झाल्याचं कळतंय. रायगडमधून अदिती तटकरे यांचंही नाव निश्चित झाल्याची माहिती आहे. तर आपण बघतोय सर्व मोठ्या नेत्यांची नावं यात आहेत.